Navi Mumbai तील बेलापूर येथील दारावे गावचे रहिवासी प्रवीण तुळशीराम पाटील हे आपल्या कुटुंबियांसोबत बेलापूर येथील फ्लोडाईन क्रूज फेरी बोटवर गेले असताना त्यांच्या आठ वर्षीय मुलीच्या अंगावर काचेचा दरवाजा तुटून पडल्यामुळे गंभीर स्वरूपात जखमी झाली आहे. सध्या ती ओजस नर्सिंग होम नेरूळ या ठिकाणी I C यूमध्ये उपचार घेत आहे. दरम्यान ज्यावेळी अपघात घडला त्यावेळी सदर बोटीवर कोणत्याही प्रथमोपचार पेटी, इमर्जन्सी स्पीड बोट किंवा गार्ड सुद्धा उपलब्ध नव्हता. त्यामुळे बोट किनाऱ्यावर यायला अर्धा तासाहून जास्त वेळ लागला व किनाऱ्यावर ॲम्ब्युलन्स सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली नाही. त्यामुळे रुग्णालयात पोहोचेपर्यंत जबर रक्तस्राव झाले असे आरोप करण्यात आले आहेत. त्यामुळे या फ्लोडाईन क्रूज फेरीबोटच्या मालक व व्यवस्थापनाच्या वर गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाईची मागणी केली होती. त्या अनुषंगाने कारवाईला सुरुवात पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आली असून या प्रकरणी फ्लोडाईन क्रूजच्या राजेश नायर यांच्या विरोधात एन आर I police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं समाजसेवक राहुल म्हात्रे यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहूयात त्यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. या ठिकाणी Navi Mumbai बेलापूर जेटी या ठिकाणी मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपले सहकारी दारावे गावातील ग्रामस्थ श्री प्रवीण तुळशीराम पाटील हे आपल्या परिवारासह अ, फ्लोडाईन क्रूज या फ्लोटिंग रेस्टॉरंट जो बोटीमध्ये आहे आणि ती बोट एक फेरी बोट आहे जी समुद्रात सर्व यात्रेकरूंना घेऊन जाते. त्या बोटीवर रेस्टॉरंट आहे. काही पैसे आकारून ते लोक त्यांच्या जबाबदारीने प्रवाशांना समुद्राच्या मध्यभागी घेऊन जाऊन ती सफारी करतात आणि रेस्टॉरंटची सुविधा त्यांनी उपलब्ध केलेली आहे. या ठिकाणी ते गेले असता त्यांच्या आठ वर्षाच्या मुलीचा एका मेन डोर, काचेचा डोर तुटून त्याचे काचेचे तुकडे त्यांच्या शरीराला जबर जखमा झालेल्या होत्या. ही घटना झाल्यानंतर ती मुलगी आज I C यूमध्ये ॲडमिट आहे.
पायाला, हाताला.
ओजस हॉस्पिटल नेरूळ येथे तिला उपचार सुरू आहे. गंभीर जखमी झाले असून हा ही प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा त्या फ्लोडाईन क्रूज प्रशासनातर्फे कुठल्याही प्रकारची मदत किंवा सहकार्य तिकडे केलं गेलं नव्हतं. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं प्रोव्हिजन तिथं उपलब्ध नव्हतं, जेणेकरून एखादा अपघात घडला तर त्यासाठी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं डिझास्टर मॅनेजमेंट नव्हतं. एखादी स्पीड बोट त्या बोटीवर उपलब्ध नव्हती. तिथं जबर मारा जखमन झाल्यानंतर ती बोट किनाऱ्यावर येण्यासाठी अर्धा तासाहून जास्त वेळ लागला, त्यामुळे जबर रक्तस्राव त्या मुलीच्या जखमेतून झालं होतं. त्यानंतर तिथं कुठली एमर्जन्सी स्पीड बोट अवेलेबल नव्हती. जेव्हा किनाऱ्यावर बोट आली जेटीवर, तेव्हा कुठल्याही प्रकारची प्रशासनातर्फे ॲम्ब्युलन्सची उप-, अ, तिथं उपलब्ध करून दिलेली नव्हती किंवा तु-, त्यांच्या स्टाफकडून कुठलीही मदत, कुठलाही गार्ड, सेफ गार्ड, सिक्युरिटी गार्डसुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध नव्हता. त्या ठिकाणी, अ, जेव्हा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, त्यानंतर त्यांना त्वरित त्या ठिकाणी उपचारासाठी I C यूमध्ये दाखल केलं गेलं. त्यांच्यावर, अ, ट्रीटमेंट सुरू करण्यात आली. त्याच्या दुस-, दोन दिवसानंतर जेव्हा ही बातमी सर्वत्र Navi Mumbai शहरात पसरली, त्यानंतर, अ, त्यांच्या सहकाऱ्यांनी, आम्ही सर्वांनी, अ, पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलिसांकडून आज पंचनामा करण्यात आला. एफ आय आर दाखल झाल्यानंतर आज पंचनामा करण्यात आला. त्या ठिकाणी पंचनामा करण्यात आ-, येत असताना आम्ही सर्व तिथं उपस्थित होतो. तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं की कशा प्रकारे सर्व नियम धाब्यावर बसवून जे प्रवासी जे तिथे येतात त्या प्रवाशांच्या कसं जीवाशी खेळलं जातं हे आज आम्ही तिथं प्रत्यक्ष बघितलेलं आहे. कुठल्याही प्रकारची सुविधा, सेफ्टी किट तिथं अवेलेबल नाही आहेत. स्टाफ जो आहे तो ट्रेन तिथं असं वाटत नाही. तिथली अवस्था जी बघितली बोटीची, त्यांनी आम्हाला समजतं उद्या एखादी तिथं आग लागली त्या बोटीवर किंवा एखादा प्रसंग घडला ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक आला किंवा चक्कर येऊन पडला तरी त्याला किनाऱ्यावर यायला खूप उशीर होईल. अशा प्रकारची परिस्थिती असताना तिथल्या, अ, क्रूज लाईनला कशा प्रकारे लायसन्स दिला जातो किंवा कशा प्रकारे त्यांचं ऑपरेशन्स तिथं चालतं हे खरं तर आश्चर्याची बाब आहे. आणि प्रशास-, अ, सध्या शेलार साहेब जे आहेत, पोलीस निरीक्षक आहेत, अ, एन आर I सागरी पोलीस स्टेशनमधून, त्यांनी नि-, निपक्षपणे कारवाई करण्याचा ठरवलेलं आहे. त्यांनी पंचनामाही केलेला आहे, त्यासाठी त्यांचं कौतुकही आम्ही करतो. परंतु अशी घटना जर पुन्हा कोणावर घडू नये यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्याचबरोबर प्रवीण पाटील यांनी त्यांच्या मुलीला एक चांगला न्याय भेटावा म्हणून ही प्रतिक्रिया चालू आहे. पंचनामा करताना विशिष्ट म्हणजे एक निदर्शनास आणू शकतो की तिथला जो स्टाफ होता किंवा तिथला जो मॅनेजर होता, नायर म्हणून नाव होतं त्याचं, तो अक्षरशः हसत होता. त्याला कुठल्याही प्रकारचा गिल्ट तिथं नाहीये की अशा प्रकारची गोष्ट झालेली आहे म्हणून. तो अक्षरशः हसत होता आणि तो सांगत होता की ते आमची नाही, तुमचीच चुकी आहे, तुम्ही तुमची मुळं सांभाळली पाहिजे वगैरे अशा प्रकारचे त्याच्याकडून जे आहे स्टेटमेंट पास केले जात होते. म्हणून या ठिकाणी सर्व नवी मुंबईकरांना सांगण्यात येते आहे की इथं, अ, सर्वांनी मदत करावी आणि अशा प्रकारची घटना घडत असेल तर अशा क्रूज लाईन्सवर बंदी आणावी आणि त्यांचं लायसन्स रद्द केलं जावं. धन्यवाद.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.